India 24 news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा 2025.
भल्या पाठे उठावं, रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, या अंतकरणातून या काळजातून माझ्या राजाला साथ घालावी, हाक मारावी, विचारावं, राजा तुम्ही कशी पकडली तेवढी बलाढ्य ढाल आणि तलवार? राजा तुम्ही कशी पकडली तेवढी बलाढ्य ढाल आणि तलवार? आजच्या तुमच्या मावळ्यांच्या चहाचा कप उचलताना हात थरथर कापतोय राज. राज तुम्ही स्वराज्य वेडे भारावलेले होता. राजा तुम्ही स्वराज्य वेडे राजवेडे भारावलेले होता, पण आजचा तुमचा मावळा कसा दोन दोन गर्लफ्रेंड फिरवतोय आणि पाण्याची ताण बघा राजा कशी बिअर पण भागवतोय. राजा बघा या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. राजा तुम्ही कशी सांभाळली ती प्रजा जिजाऊ मासाहेबांची आण. राजा तुम्ही कशी सांभाळली तो प्रजा जिजाऊ मासाहेबांची आण. आजचा तुमचा मावळा म्हणतोय माडीवर माडी आणि आपल्याच बायकोची गोलगोल साडी. याच्या पलीकडचं त्याला काही दिसतच नाही राज. बघा या राजा, या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. राज तुमच्या स्वराज्यामध्ये आई बहिणींची आबरू लुटली, त्या रांजणगावच्या पाटलाचे हातपाय कलम करून तुम्ही चौरंग केलात राज. पण इथं राजा आमच्या आया बहिणींच्या रक्षणासाठी रोज रोज टावं फोडावं लागतंय, पण आमचा कैवारी कुठं गेलाय म्हणून आम्ही शोधाशोध करतो राज. म्हणून सांगावं वाटतं राज, म्हणून सांगावं वाटतं राज, या आया बहिणीच्या आबरूला इथं काही किंमत राहिली नाही, या आया बहिणीच्या आबरूला इथं काही किंमत राहिली नाही. आणि या नराधमांचं एका बाई कधीच वागत नाही, ही वस्तुस्थिती झाली राज. राजा या शेतकऱ्याला, राजा या शेतकऱ्याला रोज रोज फासावर आम्ही पाहतोय आणि फासावरही तारणारा शेतकरी जिजाऊंचा शुभा शोधतोय राज. राजा या शेतकऱ्याच्या शेतात आजही सोनं पिकतंय, पण शेतमालाला भाव नाही म्हणून उभं पीक कसं सडतंय. राजा रायगडांच्या भिंती बुरुजताना आता मद्याचा वास येतोय आणि 31 डिसेंबरला तुमचा मावळा कसा नशेत जिंकतोय. राजा बघा या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली. पुरे झालं राजा, आता अधिक पेलवत नाही. पुरे झालं राजा, आता अधिक पेलवत नाही. या मुरदुंड शरीरात आता काहीच दुखत नाही. या नराधमांना, या नराधमांना अटल गण्या या तलवारीला धार पाहिजे. या नराधमांना अटल गण्या या तलवारीला धार पाहिजे. या अंतकरणातून एक काळजातून सांगते राज, पुन्हा या महाराष्ट्राला जिजाऊंचा शुभा पाहिजे, पुन्हा या महाराष्ट्राला जिजाऊंचा शुभा पाहिजे.